नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहतात mjja Review YouTube channel आणि मी आर्यन तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, दहावीमध्ये तुम्हाला माहितच आहे की आता सुनीलला लागले प्रेमाचं वारं आणि त्याच्या अंगात जे भूत शिरलंय ते कसं बाहेर निघणार आणि कांबळे सरांना माहीत झालं तर काय होईल, मोठा बवाल होणार आहे 60व्या एपिसोडमध्ये. तर चला काय होणार आहे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
The next morning.
मित्रांनो, काही दिवसापासून आपले व्हिडिओ लेट येत आहे आणि मागचा एपिसोड तर आलाच नाही आहे. त्याचं कारण असं की माझी एक्झाम चालू असल्यामुळे व्हिडिओ लेट होत आहे, तर त्यासाठी मी क्षमस्व आहे. तर चला आपण आता बघूया की 60व्या एपिसोडमध्ये काय होणार आहे. आता हा आपला sunil जो पट्टा आहे त्याला लागलाय प्रेमाचं वारं. कधी त्याला केवढाचं बोलणं चांगलं वाटते, कधी त्याला सारिका मॅडमचं बोलणं चांगलं वाटते. आता त्यानं हदच केली, डायरेक्ट रस्त्यावर उभं राहिला सारिका मॅडमसाठी. अरे बापरे, मी म्हणतो मेकर्सला की हे reshma चं लग्न राहू द्या, तुम्ही या सुनीलचं करून टाका, उरकून टाका एकदा.
गजब बेइज्जती है।
मित्रांनो, आपल्या sunil पठ्ठ्याला लागला आहे वारं, तर ते वारं कुठपर्यंत जाणार आणि कुठून परत येणार, तर हे तर पाहण्यासारखी गोष्ट असेल. आणि मित्रांनो, आता तो दहावीची परीक्षा चौथीन वेळेस देणार आहे, म्हणजे तो 3 वेळेस तर फेल झाला आहे, आता चौथीन वेळेस त्याची बारी आहे. तर तो पण कटायला आहे की यार किती मी मेहनत करतो पण मी पासच होत नाही. तर असे काही विद्यार्थी असते आणि आता त्याच्या वयानुसार त्याच्या मनात ही केमिकल लोचा झालेला आहे. तर हा केमिकल लोचा कितपर्यंत जाणार हे तर आपल्याला समोरच्या एपिसोडमध्ये बघायला भेटेल. आणि त्याच्यासोबत sarika madam, सारिका मॅडमला माहीत झाले आहे की हा विद्यार्थी काहीतरी गडबड आहे. तर sarika madam कांबळे सरांची हेल्प घेणार का? तर नक्कीच घेणार मित्रांनो, कारण की कांबळे सरच असे माणूस आहे की त्यांना विद्यार्थ्यांची प्रत्येक गोष्ट माहीत असते, कारण की ते पण विद्यार्थ्यांच्या जीवनातून गेलेले आहे आणि सगळ्यात जास्त समजून घेणारे असेल तर ते कांबळे सर. आता कांबळे सर कोणत्या पद्धतीने त्याला समजावणार हे तर येणारी वेळच सांगेल. तर मित्रांनो, या मधातच कांबळे सर आणि sarika madam, म्हणजे सारिका मॅडमना तर कांबळे सर आवडतातच, यांची स्टोरी पण समोर दाखवणार आहे कांबळे सर आणि सारिका मॅडमची. तर तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, मी आहे तुम्हाला अपडेट देण्यासाठी. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून टाका आणि जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करून टाका, ताकी तुम्हाला पण अपडेट भेटत राहील. तर हा व्हिडिओ मी इथे संपवतो. तर पाहत राहा आणि हसत राहा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि टाटा.